पट्टीचा व्यवस्थित वापर करा. सत्तावीस सुटला आणि सत्तावीस मध्ये धुरा उडायला लागला. सुंदर एक बाहेर गेला, दुसरा सुद्धा बाद झाला, तिसरा सुद्धा बाद होतोय की काय.
एक गेला बाहेर.
त्याच्यामुळं बाकीच्या गाड्यात लढत चालू आहे. पाच गाड्या पळतात, कोण होणार या ठिकाणी सेमीला पात्र? जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. पडेल सांबर आहे, त्याच्या पडेल सोन्या आहे आणि दोघांच्या सुंदर अशी लढत झाली. कोण झालं सेमीला पात्र? गट क्रमांक सत्तावीस मध्ये गट क्रमांक सत्तावीस चा निकाल, निकाल आणि निकाल. सत्तावीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून तयारी साई अग्रोटेक नर्सरी मालगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. प्रवीणदादा रोकडे मरडे, अतुल बाबा जाधव मरडे यांच्या या ठिकाणी सांबर पाल. सुंदर गाडी आणली. अतुल दादा रानवडीकरांनी गाडी सेमीला पात्र. घ्या गाड्या लावून घ्या, अठ्ठावीस लावून घ्या.